नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. तर आज आहे फ्रायडे आणि आज अ, माझी सकाळची ऑलमोस्ट कामं झाली आहेत. फक्त जे आपलं किचनचं नेहमीचं राहतं तेच राहिलं आहे. पण ते करण्याआधी मी ठेवलेलं आहे माझ्यासाठी थोडासा चहा. तर मी चहा घेणार आणि मग पुढची कामं करणार आहे. आणि आज अ, मुली इथे बसल्यात खेळत.
मला ते द्यायला.
आर्या, इरा, से हाय. बघा बघा बघा, hi Arya, say good morning.
Hi hi hi, good morning. आम्ही खेळतोय आता.
भांडी कुंडी खेळतायत त्या दोघी, भांडी कुंडी.
मी मी ना भाजी करते, ही खेळते.
तर काय?
मी भा भाजी करते आणि ही खेळते.
ओके. इरा, तू काय करते? अच्छा, ओके.
आणि मी ना पुता.
शी. <laughs> तिला बोलता येतं, आर्याला बोलता येतं, इराला नाही येत. तर आर्या पण अशीच करते. तर आता ह्यांना खेळणी काढून दिली. ही खेळणी ना वरती होती पोटमाळ्यावर, ती मी आत्ता काढली आहे, कारण की खूप बोर होतं त्या ह्या दोघी पण. आणि टी व्हीवर पण काय काय माशा अँड बेअर, त्यानंतर ते जय जगन्नाथ वगैरे असं काय काय आहे, तर ते बघत बसतात. पण ते पण बघून बघून किती बघणार, बोर होतात. आणि आ- आज आर्या स्कूलला नाही गेली, कारण आर्याला रात्रीपासून ताप होता. रात्री तिला औषध दिलं, मग सकाळी परत तिला ताप होता. सो मग तिला नाही पाठवलं. दोघींचा नाश्ता वगैरे झाला आहे, माझा पण आत्ताच नाश्ता झाला आहे. आता मी चहा ठेवला. आणि हे कुंकू आहे ना, हे कालचं कुंकू आहे, पण हे जात नाही आहे. का रात्री मी ना नीट वॉश पण नाही केलं, असंच पाण्याने चेहरा धुतला, निघलं तर निघलं, नाही तर नाही. आणि आज सकाळी पण फेस वॉशने ट्राय केलं तर निघत नाही आहे. लाईट झालं आहे पण निघत नाही आहे. सो बघूयात आता ते जाईल हळूहळू. आता मी चहा पिते आणि आज काय काय करणार आहे ते मी शेअर करणार आहे. आणि आज आहे चिकूचा बड्डे. चिकू म्हणजे माझ्या भावाचा मुलगा आहे, तर त्याचा बड्डे आहे आज, पण तो सेलिब्रेट होणार आहे उद्या. तर लकीली मला अ, वेळ मिळालेला आहे की मी आज जाऊन त्याच्यासाठी काहीतरी घेईन. श्री संध्याकाळी आला की, संध्याकाळी नाही ॲक्च्युली श्री येतो रात्री. हां, आणि माझा बिछाना इथे असतो हल्ली, कारण आहे ना माझा जो सोफा कम बेड आहे तर त्याचं जे हे होतं ना, हायड्रॉलिक सिस्टम होतं, तर ते बरं पडायचं ठेवायला वगैरे. पण आता ना ते असं धरून मला एवढा बिछाना आत ठेवायला अवघड जातं, म्हणून हा इथेच असतो. फक्त जर कोणी येणार वगैरे असेल ना तेव्हा मी आत टाकते. जसं रोज कोणी येत नाही आपल्याकडे, तर त्यातल्या त्यात बरं दिसतं, काय वाईट पण नाही आहे, पण ठीक आहे. आणि काय सांगणार होते, हां, तर चिकूसाठी संध्याकाळी गिफ्ट आणायला जाऊयात. आणि मुलींचा स्वयंपाक करायचा आणि भांडी ओटा आवरायचा आहे. आणि इराने बघा काय केलं. हो इरा बघा ह्या बास्केटमध्ये गेली. इरा काय, ती अडकली होती त्याच्यात. काय इरू, कशात गेली होतीस तू त्यात? कशी अशी ह्या दोघींना काय वेळ आहे त्या बास्केटमध्ये जाऊन बसायचं, पण ते खूप रिस्की आहे, त्यातनं पडण्याची खूप जास्त शक्यता असते. आणि आर्या तर छोटी होती ना तेव्हा ती पडली पण होती आणि तिच्या नाकाला इथे लागलं पण होतं. बट स्टील त्यांना हे करायचं आहे ना पिल्लू. आर्या तू पडली होतीस की नाही? इरूला सांग ना मग, असं नको करू बेटा.
ते छोटे होते ना तेव्हा माझ्या नाकाला लागलं होतं. तुला पण तसंच होईल.
हे बघ, हे बघ, हे इराचं बघा काय चाललं.
हे बघा, याला काय झालं?
इरू, इरू, तू काय उंदीर आहेस का?
तू काय उंदीर आहे का?
अगं अडकून बसशील ना त्यात.
अंकुल अरे काय करते तू?
मी आहे ना ती बास्केट कुठेतरी लांब ठेवते because हे खूप रिस्की आहे. ही पोरगी ऐकत नाहीये माझी. इरा
माझं नाही ऐक ना.
काय करते तू?
मम्मा ती माझं ऐकत नाही.
काय पिल्लू?
ती माझं ऐकत नाही.
नाही ऐकत दीदीचं, मोठ्या दीदीचं ऐकत नाही इरा तू?
नाही.
नाही म्हणते. बरं चला आता मी चहा पिते. झाला असेल माझा चहा, उकळायला असेल.
नाही मम्मा को लाईक कर दो.
सो चहा पिते आणि बघू पुढे काय करते, मग शेअर करते. हॅलो एव्हरीवन, तर आता झाली आहे संध्याकाळ, ऑलमोस्ट संध्याकाळचे वाजलेत साडेसहा. कन्फर्म सांगते, करेक्ट साडेसहा झालेत आणि मी आले किचनमध्ये. तर संध्याकाळचं जे मुलींचं आहे दूध किंवा आर्याने आज चहा बिस्किट खाल्लं आहे, कारण तिला जरा बरं नाही, तिला दूध म्हणजे तापामध्ये दूध देऊ नये म्हणतात, म्हणून मग मी तिला नाही दिलं. आणि मग इराने चहा दूध पिलं आणि आर्याने चहा बिस्किट खाल्लं. बट स्टील आर्या मला म्हणते की मम्मा मला मॅगी खायचं आहे, कारण की इथे जे माझे प्लास्टिकचे डबे दिसतात हे तीन, त्या तीनमध्ये खाऊ असतो आणि त्यात तिला मॅगी पण दिसलं. तर ती म्हणते मम्मा मला मॅगी खायचं आहे. आणि मग म्हणलं नको बेटा तुला ताप आला वगैरे. तर म्हणते नाही मम्मा मला खूप भूक लागली आहे, मला मॅगीच दे. तर मग आता थोडीशी मॅगी तिच्यासाठी करते. एक मिनटं आधी फोन जरा ट्रायपॉडला लावते. तर येस, आता आर्या आणि इरा दोघी पण किचनमध्ये. अरे नोजी, अरे नोजी, एक मिनिट.
मम्मी एक बाई, मम्मी येते, थांबा थांबा, आणि डब्बा बघा, डब्बा
तर
आले आहे.
<laughs> इराला नोजी आली, म्हणजे इराला झाली सर्दी आणि आज मला पण सर्दी झाली आहे आणि आर्याला आहे ताप, तर असं काहीतरी आहे. तर आता आर्यासाठी मॅगी बनवायची हो ना बेटा? इकडे ये मागे, तू दिसत नाही. हम्म, काय हवंय तुला?
मॅगी खायला.
का ग भूक लागली आहे तुला? हम्म, पण मॅगी गंदू असते ना, बरं, एनिवेज, आता आर्यासाठी थोडीशी मॅगी करते. मला वाटलं मी थोडंसं शूट करू शकेल, मॅगी करता करता बोलू शकेल, पण नाही. पहा हे असं आहे. आणि इथे ह्यांना एक मिनिट, इथे ह्यांना बसवायला काही नाही, पण मला ना खूप भीती वाटते ह्यांना इथे बसवायची. मला खरंच मला इथे खूप भीती वाटते बसवायची इथे, कारण ना गॅसच्या जवळ म्हणजे कधी चमचा गरम असू शकतो, कधी ह्या डायरेक्ट हलवू शकतात.
आता बसव. मम्मी बोलते.
बस खाली बस, खाली बस, त्याला अजिबात हात नका लावू, नाही तर ते पडेल. मी कसं बसं लावलंय
हाय.
बेटा, ते पडेल आर्या, पडेल. अगदी थोडीशीच करते.
मम्मा मला पाणी दे.
नो, आता आजकाल मला त्रास देणार.
मम्मा मला पाणी दे.
इरा, इरा चल बाहेर जाऊया.
मम्मा मला पाणी दे ना.
देते. इरू, ए इरू, नको ना बेटा. आता तिला माहिती इथे टाकीत पाणी आहे ना, ती सारखी त्यालाच हात लावणार. इरू चल मम्मी तुला खाली बसूयात का? खाली बसू, इथं खूप गरम होत आहे ना. इरू इथे खूप गरम होत आहे ना. बस.
मम्मी ते मम्मी
काय पाणी?
किती वेळ पाणी पिते?
ही पाणी पित नाही, ही पाणी सांडते. प्यायचं आहे ना, प्या. सांडू नको, ड्रेस ओला करू नको. कुठे दिसते तुला आर्या मॅगी? हा आहे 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 आहे, पी पी पाणी पी.
मम्मी नाही पाहिजे, पण मला अशी गरज नव्हती.
पण मी आर्यापुरतीच एवढीच कर, ही तर ॲक्च्युली खूप होणार आहे तिला, ह्याच्या हाफच ती खाईल, पण मी एवढी करते. हां बेटा बस, दीदी घे का ते पाणी. प्रचंड गरम होतंय, माहिती नाही का, खूप जास्त गरम होतंय.
मम्मा मम्मी मी तिथे ठेवलं.
आणि इथे फॅन पण नाही लावू शकत, कारण फॅनचा आवाज येईल. ॲक्च्युली किचनच्या फॅनचा थोडासा प्रॉब्लेम आहे की फॅनचाच आवाज येतो, हवा तर येत नाही. आ, इरू काय ग बेटा?
नाही.
इरू नो.
शी ब्लॅ.
हा असं टेन्शन आहे ना वर बसवायचं. आता मॅगी होईल पाच मिनिटात, तोपर्यंत आपण काय करूयात, तिकडे जाऊयात. प्लेन मॅगी करते मी, फक्त मॅगी मसाला, मॅगी आणि पाणी. That's it.
She she.
इरू एवढा त्रास देते ना ही मुलगी. तर आता तिथं मॅगी होती, तोपर्यंत मी यांना बाहेर घेऊन बसते आणि बहुतेक जर श्री आता निघाला असेल त्याच्यासाठी चहा पण करते. ही मला खूप त्रास देते. आता दाखवते. तुला पाणी कशासाठी हवं होतं? खेळायला? पिलं तर नाही तू पाणी, सगळं ओतून टाकलं तिने सिंकमध्ये पाणी, है ना? No Ira, Ira no,
I love you. I love you, mummy.
I love you बेटा. इरा तू म्हण ग, तू म्हण, तू म्हण आधी, तू म्हण I love you म्हण.
Mummy. Mama. Mama.
इरा इकडे बघ, इकडे बघ इरा, इरा. चला एनिवेज, इथं आता मॅगी उकळते, ती होते तोपर्यंत तिकडे घेऊन जाते, कारण इथं गरम पण खूप होतं आहे ना बेटा. आणि आर्याला ऑलरेडी ताप आहे, तिला गरमीने अजून त्रास होऊ शकतो. चला आता तिकडे जाऊयात. मी आली आता आपल्या Favourite घरच्या हेअरस्टाईलमध्ये, कारण की आता सहनच होत नाही आहे, एवढं गरम होतं.
Yeah, yeah.
त्यांचा असाच गोंधळ चाललाय. बघू आता श्रियाला की काय म्हणतो, जायचंय का बाहेर. जर गेलो तर शेअर करेलच, म्हणजे पुढे काय करते ते एकूणच शेअर करेल. आणि हे असं सगळं पसारा काढून ना तिथे जो centre table T V unit आहे तो कधीच असा छान असा रिकामा कधीच नसतो, है ना पिल्लू? आपण काय त्याच्यावर पसारा ठेवत असतो ना.
Mama,
no बेटा इरा, हे असं आहे.
हात
तर आता आम्ही परत आलो किचनमध्ये आणि इथे मॅगी झाली आहे रेडी. मी आता आर्याला देते, म्हणजे रेडीच झाली आहे आता, तिला थंड वगैरे करून मग ती खाणार. बेटा तुम्ही दोघी दोन मिनिटं साईडला होता, हे गरम आहे ना बेटा. मी घेतलंय बघ, घेतलंय.
नाही मम्मी, मला मोठं पाहिजे.
हा हे मोठंच आहे राजू, आधी मी तिला थोडीच देते, है ना पिलू?
मम्मा, मला मोठी नाही पाहिजे, मला छोटी पाहिजे.
अच्छा तो छोटावाला पाहिजे. आता मी हे आर्याला देते ना, आता इरा पण सेम मागेल. आता गरम आहे हा बेटा, हे राहू दे, तुला देऊ ना इरा. इराला पण मी इराला जे देतो ना ॲक्च्युली त्याचा ना नासच होतो. कोण आलाय बघ, आई आली आहे. एक मिनिट हा काकू, एक मिनिट.
कुठे गेली ती?
हे काय आहे? चला आता बोलू नंतर, आता काम करू. हा दोघींना देते.
मम्मी, बाबा.
तर इथे आता आर्याची मॅगी खाऊन झाली आहे, है ना आर्या? आणि श्री पण आलाय ऑफिसवर आणि श्रीची पण कॉफी पिऊन झाली आहे. अरे झालं? अरे हे खालून मॅगी कसं काय निघालं?
मॅगीवर कशी काय बसलीस? तर आता श्री थोडासा मेकअप वगैरे करेल, है ना श्री?
भांग पाडते, केस नको हे.
तर आता निघूयात, असंच जाणार आहे मी. जरा केस सोडून जाणार, कारण मी असं बांधून नाही जाणार. आणि मुलींना असंच घेऊन जाणार आहे. आणि घरी येऊन मग त्यांना जेवण बनवणार.
गरम होतंय.
अरे खूप गरम होतंय मला तर त्या किचनमध्ये थांबत पण नाही, ती खिडकी पण मी खोलत नाही, कारण तिथून पाल वगैरे येऊ शकते.
टीव्ही काय चालूच का?
नाही करूयात ना बंद.
काय बाबा, सगळं आल्या आल्या काम करावं लागतं.
तर चला आता जाऊयात बाहेर, बघू काय चांगलं मिळतं. शक्यतो कपडेच घेणार आहे आपण, है ना रे?
हा चल.
जरा बघ की माझ्या व्लॉगमध्ये बघून बोल की. इतुशी मॅगी खाल्ली, त्याचा डेकर दिलाय त्यांनी, आणि अर्धा अर्धा कपपेक्षा कमी कॉफी पिलाय, त्याचा डेकर येतो.
फोन तर खराब आहे बाबा.
तर चला आता कुठे जातोय ते कळवते तुम्हाला, आणि काय आणते ते पण सांगते. So yes, stay connected. आमचा ना आत्ता एक पोपट झाला, मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगते. आणि आता आम्ही आलो कॉफी प्यायला. इरा आता कॉफी पितोय आणि घरी जातोय, आणि मग तुम्हाला सांगते मग काय पोपट झाला तो. श्रीचा झाला ॲक्च्युली, माहिती असून पण ती गोष्ट झाली आणि पोपट झाला. गिफ्ट तर घेतलं आम्ही, काय घ्यायचं होतं ते, पण आता घरी गेल्यावर सांगते. हॅलो एव्हरीवन, तर आता आम्ही आलो घरी गिफ्ट घेऊन. चिकूसाठी ड्रेस घेतला आहे मी आणि छान मिळाला ड्रेस. मला रंग पण आवडला आणि मटेरियल पण छान आहे त्याचं, म्हणजे लहान मुलांसाठीचं असं. आणि स्वयंपाक मी काही केला नव्हता, इराला तेवढी खिचडी आहे, पण इरा येता येताच वाटेत झोपली. <laughs> मी काय करते ते सांगते. तर हे मी इडलीचं बॅटर आणलं आहे येताना, त्याचीच गाठ सोडते मी. तर आता आम्ही इड इडली नाही करणार, डोसा आणि चटणी करणार आहे, कारण की ना मला आत्ता कॉफी पिल्यानंतर खूप ॲसिडिटी झाली आणि मी आत्ता आल्या आल्या भरपूर वॉमिटिंग केली आहे. सो फ्रेश वगैरे झाले आणि आता डोसे बनवते, डोसे आणि चटणी. तर नारळ आहे, तर श्री मला नारळ देईन फोडून आणि मग मी चटणी करेल. आणि इराला खिचडी आणि आम्हाला डोसा आणि चटणी. तर असा आत्ताचा मेनू आहे. पण मी आजचा ब्लॉग इथेच थांबवणार आहे. आता काही कंटिन्यू म्हणजे पुढे काही करणार नाही आहे, दाखवणार नाही आहे, कारण की मला थोडंसं ना ते वॉमिटिंग झाल्यामुळे माझा थोडा मूड हे झालेला आहे. सो मी थांबते, याची गाठ बहुतेक मला थोडंसं लक्ष देऊन सोडायला लागेल. तर पोपट असा झाला श्रीचा, ते सांगते मी तुम्हाला. तर श्रीला माहिती होतं की आज त्याच्या घरचे गावाला गेलेत, मम्मी पप्पा वगैरे सगळेच, आणि स्टील श्री आम्हाला तिकडे घेऊन गेला. आणि सगळं घर वगैरे बंद होतं, सगळं बंद होतं. आम्ही लगेच गाडीवरनं उतरलो पण नाही, तिथूनच मागे लगेच आलो. तर हा आमचा पोपट होता. ॲक्च्युली श्रीच्या मम्मीनेच त्याला बोलवलं होतं, पण आज नव्हतं बोलवलं, संडेला बोलवलं होतं. पण श्री म्हटला आपण आता आलोच आहे सिटीत, तर त्यांना भेटून जाऊयात, म्हणून आम्ही गेलो. पण आमचं मग असं पोपट झाला.
चला, एनिवेज आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा. मी भेटते उद्या एका छानशा ब्लॉग्स आहे. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.